श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 21 सप्टेंबर, वार रविवार आणि आज आलेली आहे सर्व पितृ अमावस्या, म्हणजेच पितृपक्षाचा शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस. या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरून परत पितृलोकामध्ये परत जातात आणि त्यामुळे त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी, त्यांचे स्मरण करण्यासाठी आणि त्यांच्या तृप्तीसाठी हा दिवस खास मानला जातो. या दिवशी त्यांना नैवेद्य अर्पण करणे, दानधर्म करणे आणि त्यांच्या नावाने सेवा करणं फार महत्त्वाचं मानलं जातं. असं म्हणतात की या दिवशी पितरांसाठी केलेले श्राद्ध, तर्पण किंवा अन्नदान त्यांच्या आत्म्याला शांती देतात आणि आपल्या जीवनातील अडचणी, वाईट काळ जो आहे तर तो दूर करतात. ज्यांच्या मृत्यूची तारीख आपल्याला माहिती नाही किंवा पितृपक्षात काही कारणास्तव श्राद्ध करता आलं नाही, अशा सगळ्या पितरांसाठी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध केलं जातं. त्यांच्या आशीर्वादाने घरामध्ये शांती, समाधान आणि समृद्धी येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय शेअर करणार आहे. खास करून आजच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत एक विशिष्ट वस्तू जाळल्याने घरामधून वादविवाद, पितृदोष, वास्तुदोष, दारिद्र्य आणि वाईट शक्ती दूर होतात. या उपायामुळे घरात सुख शांती नांदते, मुलांच्या आयुष्यात प्रगती होते आणि पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. तर ही कोणती वस्तू आहे, कोणत्या वेळेला आणि कशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी, सोपा आणि श्रद्धेने करावासा वाटणारा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे, म्हणजेच संध्याकाळी 6:30 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कोणत्याही वेळी हा उपाय करू शकता. कारण आज अमावस्येची तिथी आहे जी दिवसभर आणि रात्री उशिरापर्यंत चालणार आहे, त्यामुळे रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. तर आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे की दर महिन्याला येणाऱ्या अमावस्येला आपल्या पितरांची सेवा करावी, पण सगळ्यांनाच दर महिन्याला हे करणं शक्य होत नाही, म्हणून पितृपक्षातल्या सर्व पितृ अमावस्येला तरी हा उपाय जरूर करायला हवा. त्यामुळे पूर्वज आपले प्रसन्न होतात, पितृदोष दूर होतो आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. विशेष म्हणजे ज्या घरात हा उपाय केला जातो तिथून पितृदोषाची तीव्रता कमी होते आणि घरात शांती, समाधान आणि लक्ष्मीचा वास होतो. अमावस्येचा दिवस केवळ पितरांसाठीच नव्हे तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंनाही समर्पित आहे आणि म्हणूनच धन, सुख आणि समृद्धीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो.
जर तुमच्या घरात सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैसा टिकत नसेल, व्यवसायात किंवा नोकरीत यश मिळत नसेल, मेहनत करूनही अपेक्षित फळ मिळत नसेल, तर याचा अर्थ असा होतो की घरात लक्ष्मी स्थिर नाही. लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नव्हे, तर घरातलं सुख, समाधान, ऐक्य आणि सकारात्मक वातावरण हे सगळं लक्ष्मीचं रूप आहे. जर घरात सतत वादविवाद, भांडणं, तणाव, कुटुंबात मतभेद, मुलांची हट्टेखोरी, त्याचबरोबर कोणतंही शुभकार्य अडचणीशिवाय होत नसेल, तर हा उपाय तुम्ही नक्की करा. कारण हे सर्व लक्षण पितृदोषाच्या उपस्थितीचं असू शकतं. जेव्हा आपल्या पूर्वजांचं समाधान होत नाही तेव्हा ते नाराज होतात आणि त्यांच्या नाराजीमुळे आपल्या जीवनात अडचणी निर्माण होतात. ज्योतिषशास्त्र देखील सांगतं की जर पितृदोष असेल तर आपण कितीही पूजा केली, उपासना केली तरी त्याचा अपेक्षित परिणाम आपल्याला मिळत नाही. कारण पूर्वज संतुष्ट असतील तरच त्या देवही प्रसन्न आपल्यावरती होत असतात आणि म्हणूनच आजच्या दिवशी या सर्व पितृ अमावस्येला हा उपाय घरात जरूर करावा. काही दिवस खूप महत्त्वाचे असतात आणि अशा दिवशी केलेली सेवा, श्रद्धा, उपाय कधीच वाया जात नाही, कारण पूर्वज त्वरित फळ देतात. आज आपण पाहणार आहोत एक अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय जो आपल्याला संध्याकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत करायचा आहे. हा उपाय करण्याआधी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरातला दिवा नेहमीप्रमाणे लावून घ्यायचा आहे. धूप किंवा अगरबत्ती लावायचा आहे, जेणेकरून घरातलं वातावरण शांत आणि सकारात्मक होईल. यानंतर एक दिवा घ्या, त्या दिव्यामध्ये 2 वातींची म्हणून एक जोडवात घाला आणि त्यामध्ये मोहरीचं तेल किंवा शुद्ध धूप टाका आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाका. नंतर हा दिवा एका प्लेटमध्ये किंवा वाटीत थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती स्थिर करा. तांदूळ हा अतिशय पवित्र मानला जातो आणि पितरांना प्रिय असतो. हा दिवा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाजवळ उजव्या बाजूला ठेवायचा आहे. दिव्याची वात दक्षिण दिशेला असायला हवी, त्यामुळे आधी दक्षिण दिशा कुठे आहे ते तुम्हाला पाहायचं आहे आणि त्याप्रमाणे दिवा ठेवायचा आहे. आजच्या दिवशी आपले पूर्वज पितृलोकाकडे परत जात असतात आणि त्यांच्या मार्गातला अंधार दूर करण्यासाठी आपण हा दिवा लावतो. दिव्याच्या प्रकाशामुळे त्यांच्या वाटेतील अडथळे दूर होतात आणि त्यामुळे आपल्याही आयुष्यातील अडचणी कमी होतात. त्यानंतर एक मातीचं भांडं किंवा लोखंडाचं किंवा अगदी स्टीलचं भांडं घेतलं तरीही चालेल किंवा कापूर जाळण्याचं भांडं घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. तांदळावर 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. जर भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर चालतो. त्या कापरावर थोडंसं तूप टाका आणि तो तुपामध्ये भिजवा. त्यानंतर या कापरासोबत 3 अखंड लवंगा आणि 3 काळे मिरे ठेवायचे आहेत. त्यानंतर चिमूटभर पिवळी मोहरी आणि चिमूटभर काळे तीळ ठेवायचे आहेत. ही मोहरी आणि तीळ हातात घेऊन ते तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. जर कोणी आजारी असेल, सतत चिडचिड करत असेल तर त्यांच्यावरनं सुद्धा खास करून उतरवा. त्यानंतर हीच वस्तू घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा उतरवून घ्या, वरपासून खालीपर्यंत 7 वेळेला. उतरवून झाल्यानंतर देवघरासमोर कापूर प्रज्वलित करा. कापूर पेटवल्यानंतर त्या मोहरी आणि तीळ जे आहे तर ती त्या कापरावर टाका आणि प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळी मोहरी किंवा तीळ तुम्हाला लागणार नाही, तर ते एकदाच तुम्ही घेतलं तरीही पुरेसं आहे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपा. कापूर जळून झाल्यानंतर त्या भांड्याचा धूर संपूर्ण घरामध्ये सर्वत्र फिरवा आणि दरवाजे, कोपरे, त्याचबरोबर खिडक्या अशा सगळीकडे. त्यानंतर हे भांडं मुख्य दरवाजा बाहेर ठेवून द्या. घराच्या बाहेरच्या बाजूने तुम्हाला ते ठेवायचं आहे. कापूर पूर्ण जळून गेल्यानंतर त्यात उरलेले तांदूळ, लवंग, मिरेचे आहेत तर ते गोष्टी तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत किंवा झाडाखाली विसर्जित करायचे आहेत.
जर तुमच्याकडे काळे तीळ किंवा पिवळी मोहरी नसेल तरीही चिंता करू नका, फक्त कापूर आणि लवंगा सुद्धा तुम्ही वापरून हा उपाय सुद्धा करू शकता आणि त्याचंही फळ तुम्हाला मिळेल. तर हा उपाय केल्यामुळे घरातील पितृदोष कमी होतो, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि पूर्वजांचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबाला मिळतात. जर तुमच्या घराजवळ पिंपळाचं झाड असेल, छोटं असो किंवा मोठं असो, तर आजच्या दिवशी त्या पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा नक्की लावा. त्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घाला आणि मोहरीचं तेल नसेल तर साधं तेल किंवा शुद्ध तूप घातलं तरीही चालेल. दिवा लावताना त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ घालायला विसरू नका. पिंपळाचं झाड हे पितरांचं निवासस्थान मानलं जातं. आपल्या पूर्वजांचा वास या झाडामध्ये असतो, शिवाय माता लक्ष्मीचाही वास या झाडात असतो असं मानलं जातं. म्हणूनच या झाडाखाली दिवा लावल्याने पितरांचा आशीर्वाद आणि लक्ष्मी मातेची कृपा आपल्याला प्राप्त होते. आजचा दिवस हा पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी खूप खास आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी शक्य असेल त्या सर्व सेवा आणि प्रार्थना आवर्जून करा. जर शक्य असेल तर पिंपळाच्या झाडाखाली बसून तुम्ही पितृ अष्टक, पितृस्तोत्र किंवा फक्त ओम पितृदेवताय नमः हा मंत्र सुद्धा तुम्ही जरी मनातल्या मनात जपला किंवा मंद स्वरात जरी म्हटला तरीही तुम्हाला त्याचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. त्याचप्रमाणे घरामध्येच जर दक्षिण दिशा तुम्हाला ओळखता आली तर तिकडे सुद्धा एक दिवा नक्की लावा. दिव्यासाठी मातीची पणती घ्या, 2 वातींची मिळून एक जोडवात घाला आणि त्यामध्ये मोहरीचं तेल किंवा तूप घाला आणि तो दिवा तुम्हाला तांदळावरती ठेवायचा आहे आणि ते दिव्याची वात जी आहे तर ती दक्षिण दिशेला तुम्हाला करायची आहे. दक्षिण दिशेला तोंड करून बसून तिथेच तुम्हाला पूर्वजांचं स्मरण करायचं आहे आणि त्यांच्या नावाने प्रार्थना करायची आहे. त्यांची क्षमा मागा आणि आशीर्वाद सुद्धा तुम्हाला मागायचा आहे. तर हा उपाय सुद्धा तुम्ही आज संध्याकाळी करू शकता किंवा दुपारी 12 वाजता सुद्धा केला तरीही चालेल. आजच्या या खास दिवशी आपण आपल्या पितरांना दही भाताचा नैवेद्य नक्की दाखवा. दही भात हे पितरांचं अतिशय प्रिय अन्न मानलं जातं. शिवपुराणात देखील सांगितलं आहे की सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी दही भात अर्पण केल्याने पितर हे खूप आनंदित होतात आणि आपल्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतात. तर यासाठी सुद्धा तुम्हाला अळणी भात म्हणजे नुसता भात शिजवून घ्यायचा आहे, त्यामध्ये तेल किंवा मीठ काहीच घालू नका. हा भात एका पानात, द्रोणात किंवा एका प्लेटमध्ये घ्या, त्यामध्ये थोडंसं दही टाका, थोडेसे काळे तीळ टाका आणि असा तयार झालेला दही भात कावळ्यांसाठी घराबाहेर ठेवा. तुमच्याकडे बाल्कनी, खिडकी, टेरेस किंवा अंगण असेल जिथे कावळा येऊ शकतो अशा ठिकाणी तो ठेवा. जर शक्य असेल तर दुपारी 11:30 ते 12:30 वाजायच्या दरम्यान तुम्ही हा नैवेद्य ठेवायला जमलं तर उत्तम. पण जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. तर आज संध्याकाळी एक छोटा पण प्रभावी उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. थोडासा दहीभात एका नारळाच्या करवंडीमध्ये किंवा लहान वाटीत घ्या, त्यावरती काळे तीळ टाका आणि हा दहीभाताचा उतारा म्हणून तुम्हाला वापरायचा आहे. तुमच्या मुख्य दरवाजाजवळ उभं राहून हा दहीभात घड्याळाच्या काट्याच्या दिशेने वरपासून खाली 7 वेळेला घरावरनं उतरवायचा आहे आणि त्यानंतर हा दहीभात घराबाहेर फेकून द्यायचा आहे. कुठेही झाडाखाली, मोकळ्या ठिकाणी किंवा जिथे कुत्रे पक्षी वगैरे खाऊ शकतील अशा जागी ठेवा. तर हा उपाय नजरदोष, वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा यापासून घराचं संरक्षण करतो. घरातलं वातावरण शांत, सकारात्मक आणि सुरक्षित राहतं आणि म्हणूनच आजच्या दिवशी हा उपाय जरूर करा. तर हा एक छोटासा उपाय असला तरी सुद्धा याचा खूप मोठा फायदा होतो. पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळवायला आणि घरामध्ये सौख्य समृद्धी यायला हा एक उत्तम मार्ग आहे. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल, उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.